चांदूरबाजार तालुक्यातील राजनापूर्णा पोलीस स्टेशन आसेगाव हद्दीतील रहिवासी श्रीकृष्ण जानरावजी परिसे यांना त्यांच्या जवळच्या नातेवाईकांनी जबर मारहाण केल्याने त्यांना अचलपूर उपजिल्हा रुग्णालयात ॲडमिट करण्यात आले होते. त्यांची प्रकृती खालावलेली त्यांना जवळच्या परतवाडा येथे खासगी रुग्णालयात ICUमध्ये भरती करण्यात आले आहे. घटनेतील प्रकरणात आसेगाव पोलिसांनी आरोपी यांच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम 115(2), 315(2), 352 याप्रमाणे दिनांक 31 मार्च 2025 रोजी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. घटनेतील आरोपी हे नातेवाईक असून सुधीर रामेश्वर पारिसे वय 35 वर्ष व प्रदीप रामेश्वर पारिसे वय 20 वर्ष राहणार राजनापूर्णा, कृष्णा पांडुरंग नान्ने वय 40 वर्ष राहणार सावळापूर यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहे. तक्रारदार श्रीकृष्ण जानराव पारिसे हे गैरअर्जदार यांच्या पत्नीला दवाखान्यामधून घरी आणले असता त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी गेले होते. घटनेतील गैरअर्जदार यांची पत्नी अपघातात जखमी झाली होती, परंतु गैरअर्जदारांना संशय जादूटोण्याचा मनात धरून श्रीकृष्ण परिसे यांना जबर मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली, असे त्यांनी पोलीस फिर्यादीत म्हटले आहे. श्रीकृष्ण परिसे यांची प्रकृती खराब झाल्याने त्यांना जवळच्या परतवाडा येथील खासगी रुग्णालयामध्ये भरती करण्यात असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. पोलिसांनी आरोपीला तात्काळ अटक करावी अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. Maharashtra Star Newz 1 ब्युरोची प्रेमदास तायडे, अमरावती.
काय नाव आहे आपलं आणि कुठं असता आपण? राजनापूर. इथं कधी आली दवाखान्यात?
दवाखान्यात तरी 3-4 दिवस.
जवळ. किती दिवस या ठिकाणी ॲडमिट होते?
4 दिवस झाले आज.
कुठे कुठे मार आहे तुम्हाला?
छातीला, पाठीला.
याबद्दल पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट दिला होता?
रिपोर्ट दिला.
काय म्हटलं पोलिसांनी?
त्यानंतर कारवाई केली, ते म्हणून राहिले का मारून राहिले ते ना जादूटोणानं मारलं.
किती लोक होते तुम्हाला मारणारे?
7 जण.
7 जणांनी मारहाण केलं. कोणत्या कारणानं मारहाण झाली?
ते म्हणजे ते पहिले ॲक्सिडेंट झाला. 15 दिवसात.
कोणत्या पहिले ॲक्सिडेंट झाला?
अमरावती ते.
लग्नाला चालले होते. आणि त्याच्या समोर, लग्नाच्या समोर तिचा ॲक्सिडेंट झाला. ते बाई पडली, ते म्हणून दवाखान्यात भरती होते अमरावतीले.
हा. त्या बाईचं नाव काय?
त्या बाईचं नाव पद्मा.
आडनाव?
पारिशे.
पारिशे. एकाच गावी राहतात?
एकाकडे तिघं होते ते.
त्यांचं काय म्हणणं आहे मग? का मारलं यांना?
ते म्हणून राहिले का जादा
मारलं ते, जादा टोना तुम्हीच मारलं बा. ते गाडीहून पडली बाई.
ते बाई गाडी पडून एक्सपायर झाली.
हा, त्यांचं म्हणणं 4 दिवसांनी आले ते, 15 दिवस भरती होते तिथं हॉस्पिटल अमरावतीला.
अमरावती ॲडमिट होती.
हा, सुपर हॉस्पिटल.
मग पोलिसांनी, आसेगाव पोलिसांनी दखल घेतली तुमच्या रिपोर्टची?
त्यांनी दखल घेतलीच नाही अजून, आमचा रिपोर्ट आला तिथं.
कारवाई केली नाही. इथं तुम्ही किती दिवस दवाखान्यात होते अचलपूरला?
आम्ही रोज येणं जाणं करू राहिलो. तिसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी बसून राहिले, डॉक्टर लोक ॲडमिट घेऊनच नाही राहिले.
कुठे कुठे मार आहे तुम्हाला?
या पुऱ्या पाठीला, छातीत शिलका निघून राहिला, चक्कर येऊन राहिली, उभं नाही राहिलो. एक्सरे काढलाय. डॉक्टर पुरा दुसरा आहे.
हे पाहायला गेले फक्त ते ते लहान पाहायला गेले ना, तेच मारलं.
त्यांनीच मारलं. कुठे पाठी कुठे मारलं?
पुरा पुरा पाठ सुजली आहे माझी, मांड्या सुजल्या आहे.
दुमच्या डॉक्टरांनी मग एक्सरे करायला सांगितलं?
एक्सरा काढला.
एक्सरा काढला. त्याचं चक्कर येऊन राहिली ते.
चक्कर येऊन राहिली 7 तास. ते 7 तास.
डॉक्टरचं काय म्हणणं आहे त्याचं?
डॉक्टरचं म्हणणं आहे का इंजेक्शन घ्या आणि गोळ्या दिल्या.
इंजेक्शन दिलं, इंजेक्शन सांगितलं दोन तीन दिले, बरं पैसे वाटून राहिलं.
आसेगाव पोलीस स्टेशन हद्दीत हे गाव आहे आणि आसेगावच्या पोलिसांनीच यांचा रिपोर्ट घेण्यास दिरंगाई केली होती. याच अनुषंगाने या येथील जे हे परिसे कुटुंब आहे, ग्रामीण रुग्णालय अचलपूर येथे ॲडमिट करण्यात आले होते. यांना डॉक्टरांनी तात्पुरता उपचार केला, परंतु अद्याप यांच्या कुठे मार लागला याचं निदान लागू शकलं नाही. परंतु जादूटोण्याच्या कारणावरून या कुटुंबाला मारहाण झाल्याची गंभीर बाब जशी मेळघाटमध्ये उघडकीस आली होती, त्याचप्रमाणे राजनापूर या गावातील जादूटोण्याच्या संशयावर मारहाण झाल्याची घटना आज उघडकीस आली. या घटनेवर 4 दिवस होऊनही पोलिसांनी का कारवाई केली नाही हे पाहणे आता गरजेचे आहे. खरंच पोलीस या आरोपींना पाठीशी घालते का, हा सुद्धा एक मुद्दा उपस्थित होतो. Maharashtra Star Newsसाठी प्रतिनिधी प्रेमदास तायडे, अमरावती.